रामकृष्ण हरी. जसं की आपण पाहिलं, माऊलींची जी पालखी आहे ती वेगळ्या दिशेने आता पुढे चाललेली आहे आणि तुकाराम महाराजांची जी पालखी आहे ती इंदापूरच्या मार्गे म्हणजे निमगाव केतकीला काल होती आणि आज इंदापूरला आलेली आहे. इंदापूरला सगळ्यात मोठं रिंगण इथे पार पडलंय आणि या रिंगणात जे महत्वाचे दोन अश्व असतात, मानाचे अश्व असतात, ते या रिंगणात सगळ्यात पुढे चालतात. त्यांना संत तुकाराम महाराजांचा, संत ज्ञानेश्वर महाराजांचा त्यात लोक प्रतिबिंब बघतात. तशी भारतीय संस्कृती आहे, या भारतीय संस्कृतीत कणाकणात देव आहे अशी मान्यता आहे. तसंच या दोन अश्वांमध्ये सुद्धा लोक यांना सुद्धा देव मानतात. आणि व्हिज्युअल्स मध्ये तुम्ही बघू शकता की या अश्वांच्या पायाखालची माती जी आहे, ते अश्व पुढे गेल्यानंतर त्यांच्या पायाखालची जी माती आहे ती उचलण्यासाठी लोक अतोनात प्रयत्न करतात. तर असं का? कारण की त्यांच्या पायाखालची जी माती आहे, हे जे मानाचे अश्व आहेत त्यांच्या पायाखालची माती पवित्र मानली जाते आणि ती माती आपल्या जवळ बाळगावी, ती आपल्या जवळ असावी असा प्रत्येकाचा उद्देश असतो. त्यामुळे लोक इथे गर्दी करतात आणि कसंही करून घोड्याच्या पायाखालची माती जवळ घेतात आणि माऊलींचा, तुकोबांचा आशीर्वाद समजून ती 12ही महिने आपल्याकडे जपून ठेवतात, जेणेकरून पुढच्या वारीत सुद्धा त्यांना हे सगळं ते माती जी आहे त्याचा आशीर्वाद मिळेल, अश्वांचा आशीर्वाद मिळेल. अशी ही भारतीय संस्कृती आहे जिथे कुणालाही तुच्छ मानलं जात नाही. प्रत्येक गोष्टीला इथे महत्व आहे. प्रत्येक गोष्टीत माणसात आणि जनावरांमध्ये सुद्धा इथे देव मानला जातो. कॅमेरामॅन ऋतिक सोबत मी प्रियंका लाठी, sudarshan marathi, Indapur.